निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना शिवराज्याभिषेक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या भागात आपण हिंदू साम्राज्य दिन म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. सह्याद्रीच्या उत्तुंग कड्यांवर जिथे गरुडही थबकतो आणि वाऱ्यालाही भय वाटते, अशा रायगडाच्या भव्य प्रांगणात सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी एक असा सोहळा संपन्न झाला ज्याने केवळ महाराष्ट्रच नव्हे तर अवघ्या हिंदुस्थानाचे भवितव्य बदलले. तो दिवस होता आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा. हा केवळ एका राजाचा राज्याभिषेक नव्हता, तर तो हिंदू साम्राज्य दिनाचा मंगलमय प्रारंभ होता. शतकानुशतके परकीय आक्रमकांच्या गुलामगिरीत खितपत पडलेल्या हिंदुस्थानी समाजाला आत्मसन्मान देणारा, स्वाभिमानाने स्फुल्लिंग चेतवणारा तो एक अविस्मरणीय क्षण होता. शिवाजी महाराज म्हणजे केवळ एक व्यक्ती नव्हे, तर ते एक विचार होते, एक स्फूर्ती होते. त्यांचा जन्म मुळीच आदिलशाही आणि मोगलशाहीच्या अंधारात हिंदवी स्वराज्याचा दिवा प्रज्वलित करण्यासाठी झाला होता. बालपणीच माता जिजाऊंच्या संस्कारातून त्यांनी स्वधर्माभिमानी आणि स्वराज्य स्थापनेचे दिव्य दृष्टी आत्मसात केले. बारा वर्षांच्या कोवळ्या वयात रायरेश्वराच्या मंदिरात त्यांनी आपल्या सवंगड्यांसह स्वराज्याची शपथ घेतली आणि मग सुरू झाला एक अभूतपूर्व पराक्रम. तोरणा जिंकला, त्यानंतर कोंढाणा, पुरंदर इत्यादी असे एकामागो एक गड किल्ले स्वराज्यात आले. प्रत्येक किल्ला हा केवळ दगड मातीचा ढिगारा नव्हता, तर तो स्वराज्याच्या विस्ताराचा, मावळ्यांच्या शौर्याचा आणि महाराजांच्या दूरदृष्टीचा साक्षीदार होता. अफजल खानाचा वध असो, शाहिस्तेखानाची बोटं छाटणं असो किंवा आग्र्याहून सुटका असो, महाराजांच्या प्रत्येक कृतीत दूरदृष्टी, पराक्रम आणि बुद्धिमत्ता यांचा त्रिवेणी संगम दिसून येतो. त्यांच्या मावळ्यांनी सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यातून स्वराज्याची मशाल घेऊन धावणाऱ्या या वाघांनी आपल्या राजासाठी प्राणांची बाजी लावली. त्यांच्या निष्ठेपुढे यमही नतमस्तक होईल. याच अलौकिक पराक्रमांमुळे मराठा साम्राज्याचा डंका केवळ दख्खनमध्येच नव्हे तर सर्वदूर वाजू लागला. रायगड हा नुसता किल्ला नाही, तर तो मराठ्यांच्या अस्मितेचे, शौर्याचे आणि स्वातंत्र्याचे प्रतीक आहे. छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा दुर्ग आजही आपल्या भव्यतेने आणि ऐतिहासिक महत्वामुळे उठून दिसतो.
याच रायगडाच्या हिरकणी कड्यावर महाराजांच्या राज्याभिषेकाचा सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. गागाभट्ट सारख्या विद्वान ब्राह्मणांनी मंत्रोच्चार केले आणि साऱ्या आसमंतात जय भवानी जय शिवाजी चा घोष दुमदुमला. या सोहळ्यात अठरा पगड जातीचे लोक, सरदार, मावळे आणि दूरदूरहून आलेले मान्यवर उपस्थित होते. हा केवळ राजेशाही थाट नव्हता, तर ते लोकशाही मूल्यांचे जणू बीजरोपणच होते. कारण या राज्याभिषेकानंतर महाराजांनी रयतेसाठी आदर्श राज्यकारभार सुरू केला. त्यांच्या शासनाखाली रयतेला सुख, समृद्धी आणि सुरक्षितता लाभली. स्त्रियांचा सन्मान केला गेला, शेतकऱ्यांचे हित जपले गेले आणि न्याय सर्वांसाठी समान होता. प्रजेच्या हितासाठी हेच त्यांच्या राज्यकारभाराचे मुख्य सूत्र होते. आजही शिवराज्याभिषेक दिन हा एक सण म्हणून मोठ्या उत्साहात आणि अभिमानाने साजरा केला जातो. हा केवळ धार्मिक विधी नाही, तर तो आपल्या संस्कृतीचे, परंपरेचे आणि सामाजिक एकोप्याचे प्रतीक आहे. या दिवशी गड किल्ल्यांवर भगवे झेंडे फडकवले जातात, पोवाडे गायले जातात आणि महाराजांच्या प्रतिमेचे मिरवणूक काढली जाते. हा दिवस आपल्याला महाराजांच्या शौर्याची, दूरदृष्टीची आणि लोककल्याणकारी राज्याची आठवण करून देतो. हे केवळ भूतकाळाचे स्मरण नाही, तर भविष्यासाठी प्रेरणा आहे. आपल्या संस्कृतीचे आणि परंपरेचे जतन करण्याची शपथ आहे. थोडक्यात, शिवराज्याभिषेक दिन हा केवळ एक ऐतिहासिक सोहळा नाही, तर तो हिंदुत्वाच्या पुनरुत्थानाचा, स्वाभिमानाच्या जागृतीचा आणि लोककल्याणकारी राज्याच्या स्थापनेचा एक दैदिप्यमान अध्याय आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी केवळ एक साम्राज्य स्थापन केले नाही, तर त्यांनी एका संस्कृतीला, एका परंपरेला आणि एका राष्ट्राला नवसंजीवनी दिली. हा दिवस आपल्याला नेहमीच आठवण करून देतो की कितीही संकट आले तरी एकजूट आणि पराक्रम यांच्या बळावर आपण कोणत्याही आव्हानाला सामोरे जाऊ शकतो. महाराजांचे विचार आणि आदर्श हे आजही आपल्यासाठी मार्गदर्शक आहे आणि त्यांचे हिंदवी स्वराज्य आजही प्रत्येकाच्या मनात तेवत आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.